अहो उठा ना, काय झोपले कुंभकर्णावानी? काय काऊन गळे काढू राहिली? अहो लवकर उठा, मला फारम भरायचा आहे. फारम? कशाचा फारम? आमदार खासदाराच्या निवडणुकीला उभं राहू राहिली का? अहो आम्हाला मुख्यमंत्र्यांना 1500 रुपये महिना चालू केला, नवीन योजना आणली बहीण माझी लाडकी, त्याचा फारम भरायचा आहे. वा रे वा सरकार, सगळ्या योजना बायासाठीच. बसमध्ये बायाला 50% सूट, लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये फक्त बायालाच. मग आम्हाला काय आहे? सरकार तुमच्यासाठी बी एखादी योजना काढन ना. काढलीच पाहिजे सरकारने आमच्यासाठी एखादी योजना, त्याचं नाव ठेवलं पाहिजे भाऊ माझा भाडे खाऊ. ते सगळं जाऊ द्या, आधी मावा फारम भरून द्या. दे पैसे फारम भरायला. आता सध्याचे तुम्ही भरा पैसे, मावा पगार झाला की त्यातून काटून घ्या तुमचे पैसे. अहो तो या पगाराचं काही खरं आहे ते पडतो का नाही पडतो तर. मग हे सगळे लोक फारम भरवले ते येडे आहे का? लोकांचं नाही माहित मला, पण तो हा मेंदू घुटण्यात आहे. ओय मयाशी ना जरा प्रेमानं बोला जा, नाही तर धमके दुरली मला. काय करशील तू? मी मुख्यमंत्र्याची बहीण आहे म्हणलं, आणि ती बी लाडकी. अहो इथं माझ्याकडे जहर खायला पैसे नाही, तो हा फारम भरायला कुठं आणू मी पैसे? माझ्याकडे आहे ना. आहे का तुझ्याकडे पैसे? पैसे नाही, जहर आहे माझ्याकडे, आणू का चहात टाकून? बर जाऊ दे, पैसे भरतो मी, पण त्याला कागदपत्र बी लागते ना. कागद तर आहे आपल्या घरी, आणि पत्र आपल्या घरावरचे काढून न्या. देवा स्वर्गात जोड्या बनवायच्या टायमाला खेर खारमाल मायाच वाट्याला आलता का? काय झालं आता? कव तो डोकं दुखतं काय कांद्या बारची ना? नाही, बरोबर आहे, तुला डोकं नाही आणि तो डोकं दुखत नाही. जाता का नाही मग तुम्ही फारम भरायला? अव घुटण्यात मेंदू, त्याला कागदपत्र लागते, आधार कार्ड, राशन कार्ड, शाळाची टीशी. लगेच देते मी तुम्हाला ते कागद. आधी मला दात घसाडू दे, चहा डोसू दे, मग पाय तू काय.